कुटुंबाची ताकद. विलासरावांच्या घरात पाच जणांचं छोटं पण गोड कुटुंब. आई, वडील, दोन मुलं आणि आजी. घर साधं होतं, पण प्रत्येक कोपऱ्यात प्रेमाचं उबदार वातावरण होतं. विलासराव रोज सकाळी नोकरीसाठी निघायचे. बायको सुमन सगळ्यांसाठी डब्बा, चहा आणि प्रेम भरलं हसू तयार ठेवायची. मोठा मुलगा राहुल कॉलेजला जायचा आणि लहान स्नेहा शाळेत. एके दिवशी विलासरावांची नोकरी गेली. घरात काळजीचं सावट पसरलं. पण आश्चर्य म्हणजे कुणीही तक्रार केली नाही. सुमन म्हणाली, आपण सगळे एकत्र आहोत ना, मग काहीही अशक्य नाही. राहुलने ट्युशन सुरू केल्या. स्नेहाने तिच्या छोट्या बचतीतून वडिलांना एक वही घेतली. बाबा, यात नोकरीची कल्पना लिहा. विलासरावांना डोळ्यात अश्रू आले. त्यांनी छोटा व्यवसाय सुरू केला, घरगुती मसाले बनवण्याचा. सगळं कुटुंब एकत्र मेहनत करू लागलं. आजी तिच्या जुन्या पाककृती सांगायची, सुमन मसाले वाळवायची, मुलं पॅकिंग करत. हळूहळू व्यवसाय चालू लागला. लोकांनी घरच्या हातचा स्वाद या नावाने ते मसाले ओळखू लागले. घरात पुन्हा आनंद पसरला. एके एके संध्याकाळी विलासराव म्हणाले, नोकरी गेली तेव्हा वाटलं जग थांबलंय, पण खरं कुटुंब कधीही थांबत नाही. एकत्र असलो की कोणतीही अडचण लहानच वाटते. आजी हसून म्हणाली, पैशाने घर चालतं, पण प्रेमाने कुटुंब टिकतं. शिकवण. कुटुंबात भांडण, मतभेद असतातच, पण जेव्हा सगळे एकमेकांसाठी उभे राहतात तेव्हा कोणतीही वादळ कमी पडतो. तर कशी वाटली कविता नक्की कमेंट करून सांगा. Thank you, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.